नमस्कार गडहिंग्लजकरांनो, आपल्या काळभैरीच्या आशीर्वादाने नटलेल्या या सुंदर शहरात आपल्या कुटुंबासाठी, परगावाहून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांसाठी, नोकरदारांसाठी आणि अनेक वर्षांपासून येथे वास्तव्यास असलेल्या सर्वांसाठी घरच्या जेवणाची चव, शुद्धता आणि आरोग्याची काळजी घेत आम्ही सादर करत आहोत भारतीय, विशेषतः महाराष्ट्रीयन घरगुती स्वादांचा अनोखा संगम. पुरणपोळीपासून पिझ्झापर्यंत, मोदकांपासून मोमोजपर्यंत, बर्गरपासून बिर्याणीपर्यंत शाकाहारी व मांसाहारी पदार्थ स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न वातावरणात आपल्या कुटुंबीय व मित्रांसोबत आस्वाद घ्या. हे ठिकाण तुम्ही कॅफे म्हणू शकता, पण खास गोष्ट म्हणजे येथे कोणतेही फ्रोझन मटेरियल वापरले जात नाही. लाईव्ह किचनमध्ये ताजे पदार्थ बनवले जातात. घरगुती पद्धतीने प्रेमाने स्वयंपाक केला जातो. पूर्व बुकिंगवर सणांसाठी खास घरगुती जेवण, शुद्ध घरच्या तुपात बनवलेली उत्कृष्ट बिर्याणी, शाकाहारी व मांसाहारी वेगळ्या स्वयंपाकघरात. आता कॅफेच्या वाईब्समध्ये उकडीचे मोदक खा, पुरणपोळी पिझ्झासारखे एन्जॉय करा. किती मज्जा येईल ना? हा उपक्रम सुरू झाला आहे रेड चेरीज या नावाने. आमचा एकच उद्देश, अन्न हेच जीवन आहे. अन्नातच देव वास करतो. अन्नाचा आदर करा, अन्न वाया घालवू नका. भुकेल्याला अन्न द्या, हेच खरे पुण्य. अन्न हे पूर्ण ब्रह्म. पत्ता रेड चेरीज कॉलनी, चेतन पाटील हॉस्पिटलजवळ, लास्ट बंगलो, गडहिंग्लज. संपर्क 7756084045. मग येताय ना तुमच्या दुसऱ्या घरी खायला? आम्ही वाट पाहतोय.